AKASHVANI MUMBAI केंद्र. मला भेटलेली सुपरवुमन anuradha mhapankar यांचं मनोगत आता आपण ऐकूया.
आयुष्याचे धडे घेण्यासाठी नेहमीच कुणी तत्ववेत्ता किंवा तत्वज्ञानी लागत नाही. आपल्या आजूबाजूलाही कित्येक गुरु आपल्याला मार्ग दाखवत असतात. अशीच मला आयुष्य शिकवून गेलेली ही गुरुमाऊली, तिचीच ही कहाणी. आमच्या शेजारी ते ज्येष्ठ जोडपं राहायचं. सत्तरीच्या घरातील काकी आणि ऐंशीच्या घरातील काका. मुलगा परदेशी स्थायिक आणि मुलगीही दोन स्थानकं दूर पश्चिम उपनगरात, पण वरचेवर जाऊन येऊनच. काका काकी तब्येत सांभाळून नेहमी समाधानी आणि हसतमुख असत. आम्ही दोघंही कामानिमित्त बाहेर असताना आमची मुलं शाळेतून आल्यावर काका काकींचं त्यांच्यावर आणि घरावर अगदी बारीक लक्ष असायचं. त्यांच्या सकाळच्या पूजेच्या वेळेपासून वामकुक्षी, दुपार रात्रीच्या जेवणाच्या वेळा ते त्यांची अगदी शतपावली, सगळं कसं वक्तशीर. मेंटेनन्सचा चेक असो, सगळी बिलं असोत, अगदी वेळेआधी पोच. घरी कामाला कुठलीच मदतनीस नाही. सगळं कसं मोजकं, आटोपशीर आणि वेळेत. एकंदरीत सगळं मस्त. अशात काही वर्षांपूर्वी दिवाळीच्या दोनच दिवस आधी एका पहाटेस काकांना अर्धांगवायूचा झटका आला. त्यांना तातडीने जवळच्या मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये आम्ही बिल्डिंगमधल्यांनीच ॲडमिट केलं. मुलाला सुट्टी अवघड होती, कारण दोन महिन्यापूर्वीच तो सहकुटुंब भारतात येऊन महिनाभर राहून गेलेला. त्यावेळी हताश झालेल्या आपल्या लेकाला काकींनी जे सांगितलं ते मुद्दाम ऐकावं आणि शिकावंसं होतं. त्या म्हणाल्या, हे बघ, आता तुझे बाबा ऐंशीच्या पुढचे आहेत. त्यांचं आयुष्य काय ते जगून झालेलं आहे. आजार साधा नाही, कधीही काही होऊ शकतं आणि खूप वेळही लागू शकतो. मात्र तू घाईने येऊ नकोस. तू येऊन वेगळं काय करणार आहेस? कदाचित नंतर तुझी गरज लागेल तेव्हा ये, पण फक्त एक कर, बाबांना काही झालं तर मी तुला दोष देणार नाही आणि तूही मला दोष देऊ नकोस. फक्त गुजराती लिहिता वाचता येणाऱ्या त्या माऊलीचं हे जीवनाचं तत्वज्ञान ऐकून मी थक्क झाले. त्यानंतर पूर्ण दिवाळी काका क्रिटिकल होते, पण दवाखान्यातील सगळे दिवस रात्र त्या काकींनी एकटीने मॅनेज केलं. सणावाराचे दिवस म्हणून एकत्र कुटुंबात राहणाऱ्या मुलीलाही येऊ दिलं नाही. थोडी प्रकृती सुधारल्यावर काकांना घरी आणलं आणि काही दिवसात त्यांना आपल्या पायावर उभंही केलं.
इतक्या सगळ्यात पै पैचा हिशोबही लिहून ठेवला ते वेगळंच. त्यानंतर तीन वर्ष काका तसे ठीकच होते, सगळे व्यवहार करत होते. पण डिसेंबर दोन हजार एकोणीसच्या दरम्यान घरी साधं पडल्याचं निमित्त झालं आणि काका पुन्हा अंथरुणाला खिळले. मग दोन महिने त्यांचं करताना काकींची दमछाक होत होती, पण त्यांची ना कुठली तक्रार ना कुठलं अवडंबर. मुलगी येऊन जाऊन असायची. फेब्रुवारी अखेरीस शेवटी काका गेले. त्यांच्या संस्कारासाठी आलेला मुलगा मग महिनाभर सोबत होता. पण त्यानंतर मात्र आजपर्यंत काकी एकट्या आणि समाधानाने राहतात. कोविडच्या काळात आम्ही शेजाऱ्यांनी त्यांची जमेल तशी काळजी घेतली. जसं बिलं भरणं, बँक व्यवहार, दूध, वाण सामान, भाजी आणून देणं, पण तेही जबरदस्तीनेच. पण आम्ही सांगितलेले कोविडचे सावधानतेचे सगळे निकष मात्र काकी व्यवस्थित पाळायच्या. सुरुवातीचे काही महिने तर मुलगीही येऊ शकली नाही, पण काकींची कधीच ना मुलाकडे ना मुलाबद्दल वा इतर कुणाही बद्दल ना कसली तक्रार ना चिडचिड. काकींची सकाळ मराठी हिंदी भजनाने होते. लॅपटॉपवर मुलाने बनवून दिलेली प्लेलिस्ट लावून काकी स्वतःही गुणगुणत राहतात. दिवसात तीन वेळा न चुकता मुलाचा व्हिडिओ कॉल येतो. तो सकाळी ब्रेकफास्ट करतो तेव्हा त्याच्यासोबत फोन चालू ठेवत काकी जेवतात. तो पूजा करतो तेव्हा काकी स्तोत्र म्हणतात. रात्री सगळं आवरून फोनची वाट पाहतात आणि मुलगा ऑफिसमधून घरी आला की पुन्हा फोन केल्यावर मग त्या शांतपणे झोपतात. मुलाव्यतिरिक्तही त्यांचे भाचे, भाच्या, भाऊ, वहिनी, जावा, पुतणे सगळे त्यांना व्हिडिओ कॉल्स करतात, फोन कॉल्स करतात. दिवसभर काकींचं कॉल सेंटर चालू असतं आणि त्या मन भरून बोलत असतात. मी एकदम बरी आहे हे त्यांचं ब्रीदवाक्य. जवळपास पाच वर्ष त्या एकट्या स्वावलंबी आयुष्य जगत आहेत. कुठेही कंटाळणं नाही, कुणाला दोष देणं नाही. आम्ही शेजाऱ्यांनी त्यांना केलेल्या तशा नगण्य रुटीन मदतीबद्दल मात्र भरभरून कौतुक, संवेदना कधी शब्दात, कधी भरल्या डोळ्यानं तर कधी मन भरल्या आशीर्वादानं त्या व्यक्त करत राहतात. आता त्यांना कसं सांगावं की त्यांच्या चालत्या बोलत्या विद्यापीठात आम्ही आमच्या आयुष्याच्या उत्तरार्धाला, भविष्यातील वृद्धापकाळाला सुसह्य करण्याचे धडे फुकट घेतो आहोत ते.
मंडळी, आत्ताच आपण ऐकत होतात मला भेटलेली सुपरवुमन, anuradha mhapankar यांचं मनोगत. ही आकाशवाणीच्या मुंबई केंद्राची निर्मिती होती.